मी अजित पवारांना कार्यक्रमाला बोलवणार नाही, भाजप आमदार गोपीचंद पडळकरांचं वक्तव्य. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांना उपमुख्यमंत्री ajitpawar नकोसे झाले आहेत का, अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि याचं कारण अहिल्यादेवींच्या जयंतीचं अजित पवारांना निमंत्रण देणार नाही अशी भूमिका गोपीचंद पडळकर यांनी घेतली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमात अमित शहा यांच्यासह मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. गोपीचंद पडळकर यांनी हा सरकारी कार्यक्रम नसल्याचा युक्तिवाद केलाय, मात्र तरीही त्यांच्या या भूमिकेनं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त तब्बल पन्नास हजार धनगरी ढोल वाजवून अभिवादन करण्यात येणार आहे. पुण्यात मे महिन्यातील दुसऱ्या आठवड्यात हा कार्यक्रम होणार आहे. अमित शहा यांनी या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केल्याचं भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं आहे. कोणाकोणाला या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलं हे त्यांनी सांगितलं, मात्र यात अजित पवारांचं नाव त्यांनी घेतलं नाही. याबाबत विचारण्यात आलं असता त्यांनी आपण अजित पवारांना बोलावणार नसल्याचं स्पष्ट केलंय. अमित शहाजी यांचं येणं आम्हाला अपेक्षित आहे, तर तसंच देवाभाऊ आहेत, eknathshinde यांना आम्ही निमंत्रण देणार आहोत, चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण, चंद्रकांतदादा यांना बोलवणार आहोत, सांस्कृतिक मंत्री महोदयांना आणि इतरांना बोलवणार आहोत, असं गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. अजित पवारांना बोलावलं नाही का असं विचारलं असता त्यांनी नाही असं उत्तर दिलं आणि यामागील कारण विचारलं असता हा सरकारचा नाही, धनगरांचा कार्यक्रम आहे, धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे, सरकारची कोणतीही मदत घेऊन आम्ही हा कार्यक्रम करत नाही, हा पूर्णपणे धनगर समाजाचा कार्यक्रम आहे, आम्ही एक रचनात्मक कार्यक्रम करत आहोत, ही किरकोळ बाब आहे, तुम्ही उगाच राजकीय प्रश्न विचारू नका असं म्हणत त्यांनी जास्त भाष्य करणं टाळून दिलं.
अमित भाईंना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. भेटून परवा मी त्यांना भेटलो देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये, बावनकुळे साहेब. तर अमित भाईंनी या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे. आता त्यांनी वेळ दिली त्या दिवशी आम्ही कार्यक्रम ठरवू. आमची शक्यतो मागणी आहे की मेच्या दुसऱ्या आठवड्यातल्या रविवारी आम्हाला ह्या कार्यक्रमाची वेळ मिळावी. हा कार्यक्रम दोन दिवस चालेल. आदल्या दिवशी गजनृत्य होईल दिवसभर रात्री दहा वाजेपर्यंत. आमची परवानगी आम्ही सीपी साहेबांना मागणार आहे की तो रात्रभर कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला परवानगी द्या, कारण पाचशे ग्रुप येणार आहेत आणि एका गजनृत्याला त्यांची घाई म्हणतात त्याला, ती घाई खेळायला किमान दहा मिनिटं लागतात एका घाईला, आणि प्रत्येक ग्रुपला दोन वेळा संधी द्यावी लागते. तर असे पाचशे ग्रुप येणार आहेत. तर आमचा तसाही प्रयत्न सुरू आहे की ह्याच्यामध्ये आम्ही कुठलं आधुनिक वाद्य वाजवत नाही, आमची पारंपरिक वाद्य असल्यामुळं जर परवानगी मिळाली तर आदला दिवस पूर्ण, आदली रात्र आणि उद्याचा दिवस पूर्ण संध्याकाळी सहा साडेसहा हा कार्यक्रम सुरू होईल.
कार्यक्रमासाठी भाजपचे
राज्यातील कुठले मान्यवर असणार आहेत?
नाही, आता तरी बाकीचे बऱ्याच मान्यवरांना आम्ही निमंत्रण देणार आहोत. आता पहिल्यांदा आम्ही या प्रेसच्या निमित्तानं तुम्हाला हे सांगतो की अमित भाई आम्हाला अपेक्षित आहेत, माननीय देवाभाऊ आहेत, eknathshinde साहेबांना आम्ही या कार्यक्रमाचं निमंत्रण देणार आहे, माननीय बावनकुळे साहेब आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, चंद्रकांत दादा आपले इथले मंत्री महोदय त्यांनाही आम्ही बोलवणार आहे, सांस्कृतिक मंत्री महोदयांना बोलवणार आहे आणि बाकीचे काही असतील मंडळी त्यांना आम्ही त्या त्यावेळेस निमंत्रण देऊ. नाही बोलवणार. हा सरकारचा कार्यक्रम नाही, हा धनगरांचा कार्यक्रम आहे, धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे. सरकारचं कुठलंही मदत घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत नाही, हा पूर्ण धनगर समाजाचा कार्यक्रम.
अजित पवारांना न बोलवण्याचं कारण काय?
अरे तो बघा, हे बघा, एक रचनात्मक आम्ही कार्यक्रम करायला लागलोय, हा फार किरकोळ आहे, तो विषय तुम्ही प्लीज विचारू नका. हा काय राजकीय आपला विषय नाही, बाकीची प्रेस वेगळी. आम्ही कधीतरी पहिल्यांदाच रचनात्मक काम करायला लागलोय, तर मला तुम्हाला विनंती करायची आहे सगळ्यांना, तुम्हाला पण, की आमचं जरा सुरळीत जाऊ द्या. दुसरी पत्रकार परिषद असली तर आपण त्या विषयावरती बोलू, पण कुणाला बोलावं हे समाजाचा विषय आहे. समाज मला सांगेल त्यांना मी बोलवेन.
ही तारीख स्पष्टपणे अजित पवारांना बोलवणार नाही असं सांगितलं.
सांगितलं ना, ते काय जे नाही ते नाही सांगितलं.
पवार साहेबांना बोलवणार की नाही?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.